नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक पाहणीसाठी नियुक्त केलेल्या सहाय्यकांसाठी शासनाकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. Digital Crop Survey म्हणजेच Agristack योजनेअंतर्गत ई पीक पाहणी करणाऱ्या सहाय्यकांना मिळणार आता वाढीव मानधन. होय, यापूर्वी रुपये पाच प्रति प्लॉट दिलं जात होतं, पण आता त्यात बदल करून एकल पिकासाठी रुपये दहा आणि मिश्र पिकासाठी रुपये बारा प्रति प्लॉट मानधन मंजूर केलं गेलं आहे. हा शासन निर्णय दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे आणि खरीप दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. पण या जी आरमध्ये नेमकं काय आहे, याचा फायदा कोणाला होणार आणि पुढील प्रक्रिया काय असणार आहे याची सविस्तर माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे आणि या संपूर्ण जी आर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता Agristack योजना Digital Crop Survey अंतर्गत सहाय्यकांना प्रति ओनर्स प्लॉट अनुदेय असणाऱ्या मानधनामध्ये सुधारणा करण्याबाबतचा दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणे सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाची Agristack योजना राज्यात राबविण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत राज्यातील शेतकरी माहिती संच, हंगामी पिकांचा माहिती संच व शेतांचे भूसंदर्भीकृत यांची माहिती संच असे तीन पायाभूत माहिती संच तयार करण्यात येत आहेत. यापैकी हंगामी पिकांचा माहिती संच अंतर्गत पीक पाहणीसाठी Digital Crop Survey राबविण्यात येत आहे. Digital Crop Survey अंतर्गत राज्यातील सर्व शेतामध्ये पेरलेल्या पिकांचे खरीप, रब्बी व उन्हाळी हंगामातील पीक पाहणी डी सी एस मोबाईल ॲपच्या माध्यमातून करण्यात येत आहे. डी सी एस या मोबाईल ॲपचा शेतकऱ्याद्वारे प्रथम वापर करण्यात येतो. त्यानंतर तलाठी यांनी त्यांच्या गावात तालुक्याच्या तहसीलदाराकडून नेमलेल्या सहाय्यकाच्या माध्यमातून उर्वरित पीक पाहणी पूर्ण करून घ्यावयाची आहे. संदर्भाधीन शासन निर्णयान्वये Digital Crop Survey अंतर्गत सहाय्यक यांना ओनर्स प्लॉटनिहाय हंगामनिहाय प्रति ओनर्स प्लॉट रुपये पाच एवढे मानधन देण्याबाबत तरतूद करण्यात आली आहे. दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील आयोजित Agristack प्रकल्पाच्या सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये Digital Crop Survey अंतर्गत सहाय्यकांना ओनर्स प्लॉट निहाय अनुदेय करण्यात आलेल्या मानधनात वाढ करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने Digital Crop Survey अंतर्गत सहाय्यकांना ओनर्स प्लॉट निहाय हंगामनिहाय प्रति ओनर्स प्लॉट अनुदेय असणाऱ्या मानधनामध्ये सुधारणा करून एकल पिकासाठी रुपये दहा प्रति प्लॉट आणि मिश्र पिकासाठी रुपये बारा प्रति प्लॉट मानधन देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. सदर शासन निर्णयाद्वारे करण्यात आलेली मानधनातील वाढ खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून लागू असणार आहे. सदर शासन निर्णय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी Agristack प्रकल्पाच्या सुकाणू समितीच्या झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय होता, ज्यामुळे पीक पाहणी प्रक्रियेला अधिक गती, पारदर्शकता आणि प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.